SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. गेली 1.5 वर्षांपासून 2000 ठेवीदारांचे कष्टाचे मेहनतीचे पैसे दूधगंगा पतसंस्थेत अडकलेत. वारंवार चकरा मारूनही पैसे दिले जात नाहीत. त्यामुळं ठेवीदारांचे घरचे लग्नकार्य, आजारपण, दैनंदिन गरजा ह्या भागवणं अशक्य झालंय. त्यांची आर्तहाक ही मन अस्वस्थ करणारी आहे. मुलामुलींची शिक्षण आणि लग्नकार्यासाठी ठेवीदार अडचणीत सापडलेत. ठेवीदारांना त्यांचे कष्टाचे पैसे मिळण्यासाठी योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी ठेवीदारांच्या वतीनं मोहन लांडगे यांनी केली आहे.
दूधगंगा पतसंस्था ठेवीदार संघर्ष समितीच्या वतीनं आज आम्ही गेल्या 2.5 वर्षापासून दूधगंगा पतसंस्था संगमनेर या ठिकाणाहून आमच्या कष्टाच्या घामानं मिळवलेल्या एक ना एक रुपया इथं आम्ही बचत म्हणून ठेवली, ते पैसे आम्हाला वारंवार चकरा मारून सुद्धा मिळायला तयार नाही. म्हणून जवळजवळ 2.5 वर्षापासून आम्ही दूधगंगा पतसंस्थेमध्ये आमचे ठेवीचे पैसे, आमचे कष्टाचे पैसे आम्हाला परत द्या, आमच्या मुलांचं शिक्षण, आजारपण, शैक्षणिक सगळ्या बाबी, दैनंदिन कामकाज याचे पैसे, याची तरतूद म्हणून आम्ही पैसे ठेवले, परंतु आमची फसवणूक या दूधगंगा पतसंस्थेच्या चालकांनी केली आणि जिल्हा लेखा परीक्षक यांनी RF Nikam साहेब यांनी 2016 ते 2021 मध्ये जे काही ऑडिट केलं त्या ऑडिटमध्ये 81 कोटीचा अपहार त्या ठिकाणी आढळून आला आणि त्या अनुषंगानं 21 आरोपींवर गुन्हे दाखल झाले. तरी सुद्धा गुन्हे दाखल होऊन आज जवळजवळ 1.5 वर्ष होत आले तरी एक रुपयाही, एक दमडी सुद्धा कोणत्याही ठेवीदारांना मिळाली नाही. या ठेवी मिळाल्या पाहिजे याचा ध्यास घेऊन आजारपणासाठी पैसे मिळाले नाही म्हणून जवळजवळ 5 ते 6 लोक यांनी उपचाराअभावी 3 ते 4 लोकांनी या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. याला कारणीभूत फक्त दूधगंगा पतच्या आपल्या ह्या तालुक्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 शाखा आणि जवळजवळ 3000 2500 कुटुंब या दूधगंगा पतसंस्थेवर अवलंबून होते. एवढ्यांना देशोधडीला लावण्याचं काम दूधगंगा पतसंस्थेतील चालक, चेअरमन, मॅनेजर, आणखीन अनेक लोक असतील त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं या ठेवीदारांना कोणताही एक रुपया दिला नाही. दुसरी गोष्ट अशी की या लोकांवर कारवाई होत नाही, सरकार शासन यांना चांगल्या पद्धतीनं कारवाई करत नाही आणि म्हणून आमचं कोणी करू काही वाकडं करू शकत नाही, आमचे आम्ही पैसे नाही भरले तरी चालतील अशा पद्धतीचा यांना धीर आलाय की काय असं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना कंटाळून तुम्हाला सांगतो, आज या ठिकाणी आपण सगळे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, सहकार मंत्री, विद्यमान आमदार, सहकार आयुक्त, जिल्हा उपनिबंधक, तालुका उपनिबंधक सर्वांना आपण निवेदन दिलेले आणि इशारा दिलेला आहे. जर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापर्यंत आम्हाला योग्य न्याय जर नाही मिळाला तर दूधगंगा पतसंस्थेमध्ये 2 ते 2,500 कुटुंबांचं सामूहिक आत्मदहन आम्ही करणार आहोत, अशा पद्धतीचा गंभीर इशारा सी न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आम्ही दूधगंगा ठेवीदार संघर्ष समितीच्या वतीने देतोय. शासनाने या सगळ्या गोष्टीची गंभीर दखल घेऊन या आमच्या सगळ्या ठेवीदारांना योग्य तो न्याय द्यावा अशा पद्धतीची विनंती.
ठेवीदारांच्या वतीनं संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांना निवेदन देऊन ही मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी मोहन लांडगे, विक्रमसिंह ढोमसे, मधुकर ढोमरे, कैलास देशमाने, सुभाष सातपुते, भामाबाई सातपुते, रशीद शेख, प्रिया मुंदडा, रमेश इल्हे, मनीषा इल्हे, मोरेश्वर जगताप, अशोक सोनवणे, सीताराम सातपुते, बाबासाहेब शिंदे, गजानन गांजवे, विमल हासे, सोमनाथ हासे, अरुण गुंजाळ यांसह अनेक ठेवीदार हजर होते. 15 ऑगस्टपर्यंत आमचे पैसे न मिळाल्यास कुटुंबासह दूधगंगा पतसंस्थेत सामूहिक आत्मदहन करू असा इशारा ठेवीदार संघर्ष समितीच्या वतीनं दिला गेलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.